डॉक्टर कार्व्हर पशुवैद्य नसल्याने त्यांच्याकडे सल्ला मागायला येण्यात पशुवैद्यांना कमीपणा वाटायचा. पण एका वर्षी कडक उन्हाच्या तडाख्याने सहा जनावरं एकाच दिवशी मेली. पशुवैद्यांनी त्यांच्या परीने कारण शोधण्याचे खूप प्रयत्न केले. मृत जनावरांची शरीरं फाडली, गवत गोळा करून तपासण्यात आले, पण त्यांना काहीच कळेना. शेवटी त्यांना डॉक्टर कार्व्हरांकडे यावेच लागले. डॉक्टर कार्व्हर पशुवैद्यांची समस्या ऐकून घेतल्यावर त्यांची पोतडी घेऊन बाहेर पडले व संपूर्ण गायरान तुडवून आले. येताना त्यांनी रॅटल बॉक्स नावाचे रानगवत गोळा करून आणले. पशुवैद्यांना ते दाखवून म्हणाले की हे रॅटल बॉक्स तुमच्या समस्येचे कारण आहे. हे कुंपणाभोवती वाढते. हिरव्या गवतात ते वेगळे ओळखता येत नाही. गवताबरोबर ते गायीच्या पोटात गेले तर काही धोका नसतो. पण जेव्हा वनस्पती आणि इतर गवत कोळपून जातात तेव्हा गाय हेच रसदार, रुचकर पण विषारी असे रॅटल बॉक्स खाते. पुढे डॉक्टर म्हणाले, जर तुम्हाला तुमच्या आणखी गाय मरायला नको असतील तर तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी बाहेर पडा, रॅटल बॉक्स वेचून काढा आणि नष्ट करा. डॉक्टर कार्व्हरांना दूरदृष्टी होती. भविष्याचा विचार करून त्यांनी बऱ्याच योजना आखल्या होत्या. पण आजूबाजूच्या दूरदृष्टी नसलेल्या लोकांमुळे त्या योजना प्रत्यक्षात उतरवायला अडचण येत होती. भूसंधारणाची योजना, निर्जलीकरण प्रकल्प, भुईमुगांच्या टरफलांपासून जमिनीसाठी कंडिशनर बनवण्याचा प्रकल्प अशा अनेक योजना डॉक्टरांनी आखल्या होत्या. पण त्यांच्या अशा अनेक योजना प्रत्यक्षात यायला मात्र वीस वीस वर्ष वाट पाहावी लागली. डॉक्टर कार्व्हर यांच्या तंत्रशुद्ध पद्धतीनुसार लागवड केल्यामुळे अमेरिकेत प्रचंड प्रमाणावर शेती उत्पादन होऊ लागले. ते वाया जाऊ नये म्हणून अन्नधान्य टिकवण्याच्या सुलभ पद्धती, अवघड शास्त्रीय भाषा व उपकरणं न वापरता अगदी वाळवा, सुकवा, उन्ह लावा अशा बोली भाषेत त्यांनी शेतकऱ्यांना शिकवल्या. सोप्या पौष्टिक पाककृती, पदार्थ दीर्घकाळ सुस्थितीत टिकवण्याचे उपाय या विषयांवर त्यांनी पत्रकं काढली. साधा स्टोव्ह, तारेच्या जाळ्या, मच्छरदानीचं जाळीदार कापड, स्वच्छ सूर्यप्रकाश यांच्या मदतीने कोणते अन्नपदार्थ टिकवता येतात याच्याही याद्या त्यांनी प्रसिद्ध केल्या. एकोणीसशे सदतीसच्या सुमारास डॉक्टर कार्व्हर व सुप्रसिद्ध उद्योगपती हेनरी फोर्ड यांची भेट झाली. एक गर्भश्रीमंत तर दुसरा भूमिपुत्र. दोघांनाही एकमेकांच्या अतुलनीय कर्तृत्वाबद्दल माहीत होते. फोर्ड मोटारीची निर्मिती केल्यानंतर अजून काहीतरी नवीन घडवण्याची जिद्द हेनरी फोर्ड यांना स्वस्थ बसू देत नव्हती. आणि अशातच डॉक्टर कार्व्हर यांच्या अविरत परिश्रमातून साकारणाऱ्या समाजोन्नतीचा ध्यास त्यांच्या कानावर आल्याने फोर्ड साहेब टसगीकीत आले. पहिल्याच भेटीत दोघांची अंतःकरणं खुलली. डिअरबॉर्न इथे सोयाबीन्सची लागवड करून त्यापासून श्री फोर्ड यांनी अनेक उत्पादने बनवली होती. डॉक्टर कार्व्हरांना फोर्ड साहेबांच्या या संशोधनाविषयी उत्सुकता असल्याने त्यांनी पहिल्याच भेटीत डिअरबॉर्नला येण्याचे फोर्ड साहेबांचे आमंत्रण स्वीकारले आणि तिथून जाऊन आल्यावर सोयाबीनवर संशोधन करायला डॉक्टरांनी सुरुवात केली. लवकरच डॉक्टर कार्व्हरांनी फोर्ड यांना मोटारीचे काही सुट्टे भाग बनवण्यास योग्य असे प्लास्टिक सोयाबीनपासून तयार करून दाखवले.
तसेच सोयाबीन्सपासून त्यांनी तयार केलेले तेल मोटारीसाठी वापरायच्या रंगाचा मूलाधार बनले. फोर्ड साहेबांनी जॉर्जियात जमीन खरेदी करून त्यावर कृषी संशोधन केंद्र उभारले. त्यामुळे काळ्या गोऱ्यांना उद्योग मिळाला. तसेच त्यांनी कामगारांसाठी घरे बांधली, त्यांच्या मुलांसाठी शाळा बांधल्या. त्यातली एक शाळा डॉक्टर कार्व्हर यांच्या नावाने होती. डॉक्टर कार्व्हर यांनी मातीपासून बनवलेल्या रंगाने तिथल्या इमारती नटल्या. फोर्ड साहेबांच्या या सततच्या भेटींमुळे अजून एक फायदा झाला आणि तो म्हणजे अनेक गोऱ्यांचे लक्ष टस्किगी संस्थेकडे वळले. त्यांना आर्थिक मदत मिळू लागली. एक निस्वार्थी कर्तव्यनिष्ठ सहकारी लाभला म्हणून फोर्डना समाधान होते, तर आपले स्वप्न खरामध्ये उतरवण्यासाठी आवश्यक ती दूरदृष्टी आणि संपत्ती लाभलेला मित्र पाठीशी उभा राहिला म्हणून डॉक्टर कार्व्हर खुश होते. हे दोन्ही महापुरुष त्यांच्या उतार वयात वेळाकाळाची पर्वा न करता कार्य करत होते. नवनवीन कल्पना राबवून पाहत होते. पुढे आपल्या ढासळत्या प्रकृतीची पर्वा न करता डॉक्टर कार्व्हर त्यांच्या मदतनीसाला कर्टिसला घेऊन डिअरबॉर्नला हजर झाले. फोर्ड साहेबांनी त्यांच्या या लाडक्या मित्रासाठी तिथे खास प्रयोगशाळा उभारली होती. डॉक्टर कार्व्हरांचे काम सुरू झाले. आता डॉक्टर कार्व्हर काय नवीन जन्माला घालणार या उत्सुकतेपोटी वृत्तपत्रकार, बातमीदार प्रयोगशाळेभोवती घिरट्या घालू लागले आणि एके दिवशी त्या प्रयोगशाळेत डॉक्टर कार्व्हर यांनी कृत्रिम रबर जन्माला घातले. स्वस्तात रबर उपलब्ध होऊ लागल्याने अमेरिकन उद्योजकांना आता दुसऱ्या देशांकडे पाहण्याची गरज उरली नव्हती. फोर्ड साहेबांनी या भूमिपुत्राचे कौतुक करण्यासाठी त्यांना एक घर बांधून द्यायचे ठरवले. खरे तर ते घर म्हणजे एक राजवाडाही होऊ शकला असता, पण डॉक्टर कार्व्हरना घर हवं होतं ते त्यांच्या आईचं डायमंड ग्रोव्ह मध्ये होतं तसं साधं लाकडी ओंडक्याचं खोपटं. डॉक्टर कार्व्हर यांची मातृभक्ती पाहून फोर्ड साहेबांचे हृदय भरून आले. उत्तमातले उत्तम लाकूड वापरून ग्रीनफील्ड इथे कार्व्हर भवन उभारले गेले. डॉक्टर कार्व्हरना खूप आनंद झाला. त्यांची एक साधी इच्छा पूर्ण व्हायला सुद्धा किती काळ जावा लागला होता. वयाच्या ऐंशीव्या वर्षी डॉक्टर कार्व्हर त्यांच्या घरात राहायला गेले. घरात पाऊल टाकताना ते क्षणभर थबकले. आईच्या आठवणीने त्यांचे डोळे पाणावले. टस्किगीत येऊन डॉक्टर कार्व्हरना चाळीसहून जास्त वर्ष झाल्याच्या निमित्ताने लोकांनी समारंभ करण्याचे ठरवले. दोन हजार डॉलर्सचा निधी जमवून डॉक्टर कार्व्हरांचा ब्रॉन्झचा अर्धपुतळा तयार करण्यात आला. आपल्याला भुकेच्या खाईतून वर खेचणाऱ्या डॉक्टर कार्व्हरांविषयी लोकांना कृतज्ञता व्यक्त करायची होती. दोन जून एकोणीसशे सदतीस रोजी त्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या समारंभात सुद्धा डॉक्टर कार्व्हरांच्या अंगावर तोच त्यांच्या वर्गमित्रांनी चढवलेला सूट होता. वार्धक्याने झुकलेले डॉक्टर कार्व्हर भरल्या नजरेने सर्वांशी बोलत होते. कार्व्हर यांनी केलेल्या कामगिरीचा गौरव म्हणून एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांना रुझवेल्ट पदक सुद्धा अर्पण करण्यात आले. एकोणीसशे चाळीस सालापर्यंत टस्गिकी शाळेच्या इमारतींची संख्या त्र्याऐंशी वर गेली होती. दोनशे विभागात मिळून दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. डॉक्टरांच्या अंगावर अजूनही तोच कोट होता. त्या हिवाळ्यात मात्र त्यांचे सहकारी श्री हॅरी ॲबट यांनी एकशे पंचवीस डॉलर्स खर्च करून नवा कोट आणला. पण डॉक्टर कार्व्हरनी तो अंगावर चढवायला नकार दिला. पण मग श्री हॅरी ॲबट त्यांना म्हणाले, सर, या कोटाला एकशे पंचवीस डॉलर्स पडले आहेत, ते पैसे तुम्ही फुकट घालवणार का? असे विचारल्यावर मात्र संपूर्ण आयुष्यात स्वतःच्या कपड्यांवर सगळे मिळून एकशे पंचवीस डॉलर्स खर्च न केलेल्या कार्व्हरनी तो कोट अंगावर चढवला. अजूनही डॉक्टर कार्व्हर पहाटे चारला उठून फिरून येत होते. त्यानंतर त्यांचे जे काम सुरू व्हायचे ते अगदी अंधारून येईपर्यंत चालायचे. खूपच गरज पडली तर ते रात्र रात्र संशोधनाचे काम करायचे. त्यांची प्रयोगशाळा तसेच त्यांच्या प्रयोगांची साधनेही साधीच होती. बऱ्याच वेळेला त्यांना बघायला आलेले लोक ही साधी उपकरणं, मग ते एखादं मडकं असो नाहीतर दुधाची फुटकी बाटली असो, ती साधनं पळवून न्यायची. आणि मग पुन्हा बिचारे डॉक्टर कार्व्हर डबे, बाटल्या, मडकी गोळा करून त्यांची उपकरणं बनवायचे. डॉक्टर कार्व्हर यांच्या गेल्या पन्नास वर्षातल्या कार्याचे दर्शन भावी पिढ्यांना घडावे म्हणून ऑस्टिन कर्टिसने बरीच धावपळ करून कार्व्हर संग्रहालय उभारले. भुईमुग, रताळी, रानगवत, टाकाऊ वस्तू, कंदमुळं, हस्तकला, झालरी, विणकाम इत्यादी अनेक विषयांवरच्या कृती तिथे मांडल्या गेल्या. तसेच डॉक्टर कार्व्हरांची चित्रे तिथे मांडण्यात आली. अलाबामाची माती व आपल्या हाताची बोटं एवढ्या साधनांनी उत्कृष्ट चित्र कशी साकारता येतात हे आपल्या विद्यार्थ्यांना दाखवून देण्यासाठी तयार केलेल्या कलाकृती तिथे मांडण्यात आल्या. याच चित्रांपैकी एक चित्र पॅरिसच्या लक्झमबर्ग गॅलरीने विकत घेतले. विज्ञान शाखेत निग्रो मुलांनी कितीही हुशारी दाखवली तरी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग त्यांना खऱ्या अर्थाने करता येत नव्हता. व्यावसायिक प्रयोगशाळेतून त्यांना प्रवेश नाकारला जात होता. त्यामुळे पुढे पुढे या विषयांकडे विद्यार्थ्यांचा ओढा कमी झाला. हुशार मुलांची बुद्धी वाया जात असल्याचे लक्षात येताच डॉक्टर कार्व्हरनी कार्व्हर प्रतिष्ठानची स्थापना केली. एवढेच नाही तर त्यांनी स्वतः उभारलेले हे कार्व्हर प्रतिष्ठान त्यांनी त्यांच्या मिळकतीसह तेहतीस हजार डॉलर्ससह टस्गिकी संस्थेला अर्पण केले. अनेकांनी डॉक्टर कार्व्हरांचे हे स्वप्न साकारण्यासाठी हातभार लावल्याने दोन लाख डॉलर्स किमतीची वास्तू उभी राहिली. तिचा लाभ अनेक संशोधकांना, विद्यार्थ्यांना झाला. विज्ञान विषयात गती असलेल्या मुलांना अभ्यासक्रमात आधुनिक प्रयोगशाळेची उणीव भासू नये म्हणून त्यांच्या आयुष्यभराची कमाई खर्च करून डॉक्टर कार्व्हर यांनी हे प्रतिष्ठान उभारले. चार तप अविरत परिश्रम केलेले डॉक्टर कार्व्हरांचे शरीर आता थकू लागले होते. कर्टिस आता त्यांना एकटे राहू देत नव्हते. कर्टिस नसल्यावर इतर विद्यार्थी त्यांची काळजी घ्यायचे. डॉक्टर कार्व्हर ठीक आहेत ना हे बघायला मधून मधून प्रयोगशाळेत डोकवायचे. पण या व्यत्ययाचा डॉक्टर कार्व्हरना त्रास होऊ लागला. शेवटी प्रयोगशाळेच्या दाराला एक छोटे काचेचे तावदान बसवण्यात आले, जेणेकरून डॉक्टर कार्व्हरना त्रासही होणार नाही आणि विद्यार्थी त्यांची काळजीही घेऊ शकतील. एकोणीसशे पस्तीसच्या सुमारास डॉक्टर कार्व्हर ॲनिमियाच्या त्रासाने खूप आजारी पडले, पण त्यातून सावरून ते पुन्हा कामाला लागले. पण नुकतेच येऊन गेलेले हे आजारपण आणि उतारवय यामुळे ते खूप थकले होते. त्यामुळे म्युझियम आणि फाउंडेशनकडे येण्या जाण्याचा त्रास कमी व्हावा म्हणून डॉक्टर कार्व्हरना त्याच्या जवळच राहण्यासाठी घर देण्यात आले. एवढेच नाही तर हेनरी फोर्ड यांनी त्या घरात डॉक्टर कार्व्हरांसाठी लिफ्टची सुद्धा सोय केली. या लिफ्टचे डॉक्टर कार्व्हरना इतके कौतुक वाटायचे की त्यांना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला ती लिफ्ट दाखवायचे. डॉक्टर कार्व्हरना एकदा पाहायला मिळावे म्हणून बरेच जण टसगीकीत यायचे, पण वार्धक्यामुळे डॉक्टर कार्व्हरना हा जनसंपर्क नको वाटायचा. या लोकांपासून दूर राहण्यासाठी जेवणाच्या वेळी सुद्धा ते भोजनगृहात न जाता स्वयंपाकघरात एका कोपऱ्यात पडद्याच्या आडोशाने जेवण उरकायचे. पण तिथे असलेल्या विद्यार्थ्यांबरोबर मात्र मनसोक्त बोलायचे. त्यांच्या सहवासाचा आनंद लुटता यावा म्हणून बरेच विद्यार्थी स्वयंपाक सांभाळण्याचे काम स्वतःहून मागून घेत होते. बाहेरचे जग मात्र आता डॉक्टर कार्व्हरना असं एकाकी ठेवायला तयार नव्हते. International Federation of Architects, Engineers, Chemist and Technicians या संघटनेने डॉक्टर कार्व्हर यांची एकोणीसशे चाळीस सालचा महामानव म्हणून निवड केली. दक्षिणेतील सुंदर विषयाचं उत्तम चित्र काढल्याबद्दल चित्रकार बेन्स फादर यांना बेंजामिन पारितोषिकाचे अडीचशे डॉलर्स देण्यात आले. वृत्तपत्राच्या मधल्या पानावर बातमी छापून आली होती. सोबतच त्या सुंदर विषयाचा फोटो होता. तो फोटो होता नीटनेटका आणि रुबाबदार पोशाख केलेल्या डॉक्टर कार्व्हर यांचा. दक्षिणेतील सुंदर विषय. त्या दिवशी डॉक्टर कार्व्हर खूप खुश होते, पण त्यांचे चित्र काढले म्हणून नाही, तर त्यांचं चित्र काढणाऱ्या मुलाला प्रोत्साहन मिळाले म्हणून. पुढे डॉक्टर कार्व्हर यांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट बनवण्याचे काम सुरू झाले. त्यांना सुद्धा डॉक्टर कार्व्हर त्यांच्या ढासळणाऱ्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून मदत करत होते, कारण त्यामुळे एका होतकरू मुलाला पुढे यायला प्रोत्साहन मिळणार होते. आता डॉक्टर कार्व्हर त्यांचे जास्तीत जास्त काम त्यांच्या खोलीतूनच करत होते. फारच क्वचित ते प्रयोगशाळेत येत होते. एकोणीसशे बेचाळीस साली मोझेस कार्व्हरच्या घरामागचे ते लाकडी खोपटे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. टसगीकीचं वातावरण गेले काही दिवस उदास भासत होते. दोन आठवड्यांपूर्वी डॉक्टर कार्व्हरांचा पाय पोर्च बाहेरच्या बर्फावरून घसरला. तिथे जवळच असलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांना सावरले आणि त्यांच्या सांगण्यावरून प्रयोगशाळेत घेऊन गेले. प्रयोगशाळेतले काम पाहून थोड्या वेळाने डॉक्टर कार्व्हर लंगडत लंगडतच त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. कर्टिस बरोबर थोडे बोलून ते त्यांच्या खोलीवर परतले, ते पुन्हा बाहेर न येण्यासाठीच. संपूर्ण टस्गिकी काळजीत पडली होती. डॉक्टर कार्व्हरनी पडल्या पडल्या निर्वानिरव करायला सुरुवात केली. संस्थेचे अध्यक्ष पॅटरसन यांना बोलवून त्यांच्या हातात डॉक्टर कार्व्हरनी राष्ट्रीय बचत योजनेच्या रोख्यांचे पैसे देऊन ते प्रतिष्ठानच्या कामासाठी वापरायला सांगितले. म्हणाले, जगाला कळू द्या, मी हे मुद्दाम विकत घेतले होते ते. देशभक्ती ही कोणत्याही वर्णाची ठेकेदारी नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर कार्व्हर त्यांच्या कामाची व्यवस्था लावून देत होते. त्यांना वेळ मिळेल तेव्हा मारिया आत्याने दिलेले कातडी बांधणीचे बायबल वाचत होते. त्यांच्या आयुष्यात येऊन गेलेल्या जीवाभावाच्या माणसांना ते आठवत होते. मारिया आत्याने दिलेले बायबल, तिने त्यांना बांधवांच्या उपयोगी पड अशी घातलेली शपथ, त्याचे हात हातात घेऊन त्यांना जातीवंत माळ्याचे हात असे म्हणणारे यायगर, मिल हॉलंडबाईंचे ते सुरेख पियानो वादन, आपले हे काम पाहून डॉक्टर वॉशिंग्टन यांना वाटणारा अभिमान, त्यांच्या वर्गमित्रांनी प्रेमाने दिलेल्या कोटाने आजही मिळणारी ऊब, जिम दादासोबत निओशोच्या जत्रेत काढलेला तो फोटो आणि जिला कधीही पाहण्याचे भाग्य आपल्याला मिळाले नाही अशी आपली आई. आज डॉक्टर कार्व्हरना सगळे आठवत होते. त्यांना कशाचीच आस नव्हती. एका परमेश्वराशिवाय कोणाची बांधिलकी नव्हती. एका भूमीशिवाय कोणाशी जवळीक नव्हती. त्यांना अखंडपणे जर कोणी सोबत केली असेल तर ती त्यांच्या पोरकेपणाने. असा हा स्वतःचे काहीच नसलेला मुक्तात्मा आता पंचतत्वात विलीन होत होता. इतिहासातलं आपलं स्थान अढळ करून प्रयाणाला निघाला होता. पाच जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी या महामानवाने शेवटचा श्वास घेतला. मित्रमैत्रिणींनो, इथेच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती लेखिका वीणा गवाणकर यांच्या एक होता कार्व्हर या पुस्तकातली आहे. गुलामगिरीत जन्मलेल्या आणि तरीही वर्षानुवर्ष जिद्दीने आणि नेटाने आपल्या बांधवांच्या उद्धारासाठी, उत्कर्षासाठी स्वतःच्या सुखसोयींकडेच नाही तर गरजांकडेही पाठ फिरवून एकाकीपणे कार्य करत राहणाऱ्या एका महान शास्त्रज्ञाची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.